बाबाजीराजे यांना दोन मुले होती, मालोजीराजे व विठोजीराजे. हे दोघेही आपल्या वडिलांइतकेच पराक्रमी होते. आपलं नशीब आजमावण्यासाठी मालोजीराजे व विठोजीराजे हे दोघेही फलटणच्या वंगपाळ सरदाराकडे गेले. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Gosht Shivswarajyachi या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण भोसले घराण्याच्या इतिहासाबद्दल पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. 17व्या शतकाच्या प्रारंभी दक्षिणेतील राजकीय पटलावर अनेक मराठी घराणी उदयास आली. त्यापैकीच भोसले हे एक घराणे. यांचे पूर्वज उदयपूरच्या सिसोदिया वंशाचे होते. इतिहास असं सांगतो की 14व्या शतकात या घराण्यातील सज्जनसिंह व क्षेमसिंह हे दोन राजपुत्र आपलं नशीब आजमावण्यासाठी दक्षिणेत उतरले. याचपैकी सज्जनसिंह हा बहामणी राज्याचा सरदार बनला आणि पुढे हाच सज्जनसिंह भोसले घराण्याचा मूळ पुरुष मानला जातो. सज्जनसिंहापासून शहाजीराजांचे आजोबा म्हणजेच बाबाराजे भोसले हे 14वे वंशज म्हणजेच त्यांची 14वी पिढी मानली जाते. बाबाजी भोसले हे निजामशहाच्या दरबारात सरदार होते. त्यांच्याकडे मूळची वेरूळची पाटीलकी होती. याशिवाय आदिलशाही व निजामशाही यांच्या सीमेवर असलेल्या पांडेपेडगावची छोटीशी जहागिरी आणि जिंतो, वेरूळ, बेर्डी, वाणी, मुंगी, हिंगणी, देऊळगाव इत्यादी गावांच्या पाटीलक्या त्यांनी मिळवल्या. बाबाजीराजे यांना दोन मुले होती, मालोजीराजे व विठोजीराजे. हे दोघेही आपल्या वडिलांइतकेच पराक्रमी होते. आपलं नशीब आजमावण्यासाठी मालोजीराजे व विठोजीराजे हे दोघेही फलटणच्या वंगपाळ सरदाराकडे गेले. या दोघा बंधूंचा वंगपाळांनी मोठा सत्कार करून त्यांना आपल्या लष्करात सामील करून घेतले आणि प्रत्येकी 1200 होनांची तैमातीही दिली. हे तेच वंगपाळ आहेत, म्हणजेच जिजामातांच्या आईचे वडील फलटणचे वंगपाळ नाईक निंबाळकर. पुढे निजामशहाच्या बाजूने वंगपाळ कोल्हापूर प्रांताच्या स्वारीस गेले असताना त्यांनी मालोजीराजे व विठोजीराजे या दोघांनाही सोबत घेतले होते. या मोहिमेत वंगपाळांच्या फौजेवर आदिलशाही फौजा अचानक चालून आल्या होत्या. तेव्हा मालोजीराजे व विठोजीराजे हे स्वतः आदिलशाही फौजेवर चालून गेले होते आणि त्यांनी मोठा पराक्रम करून त्यावेळी विजय मिळवला.
मालोजी राजे व विठोजी राजे यांच्या पराक्रमाची वार्ता निजामशहापर्यंत पोचलीच होती. पुढे इसवी सन 1603 साली त्याने खुश होऊन मालोजी राजे यांना पंचहजारी मनसब व राजा हा किताब देखील बहाल केला होता. मालोजी राजे हे अत्यंत धार्मिक व दानशूर होते. श्रीगोंद्याचे शेख मुहम्मद हे त्यांचे गुरु होते. मालोजी राजे व विठोजी राजे यांनी स्वतः वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचा पुरावा आपल्याला इतिहासात सापडतो. घृष्णेश्वर मंदिरातील शिलालेखावर दास मालोजी बाबाजी व विठोजी भोसले असे कोरलेलेही आपल्याला सापडते. सातारा जिल्ह्यातील शिंगणापूर या शंभू महादेवाच्या तीर्थस्थळाच्या ठिकाणी मालोजी राजांनी मोठा तलाव बांधून यात्रेकरूंची पाण्याची सोय देखील केली होती. यावरून आपल्याला लक्षात येते की भोसले घराणे हे कुठून सुरू झाले व मालोजी राजे हे किती दानशूर आणि सतत जनतेच्या सेवेचा विचार करणारे होते. तुर्तास इथेच थांबूया, भेटूया पुढील भागामध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.